हरभऱ्याची भाजी नेहमी तुमच्या पद्धतीनेच बनवताय का? तर चला आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तरी ते मी हरभरे भिजत घातले होते. 5 ते 6 तास मी हरभरे भिजत घातले होते. त्यानंतर हरभऱ्याचं एका साईडला ठेवून देऊया. इथे आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांड्यामध्ये आपल्याला लसूण, आलं, सुकं खोबरं घालायचं आहे. तुम्ही सुकं खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरं वापरलं तरी या ठिकाणी चालणार आहे. खोबरं घातल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि इथे मी 3 मिरच्या घालणार आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला मिक्सरला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटताना थोडंसं पाणी घातलं तरी चालणार आहे. तर वाटण तयार झालेलं आहे. तर इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. मोहरी घातल्यानंतर मोहरी तडतडली की लगेच आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडल्यानंतर इथे आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तेलामध्ये छान व्यवस्थित तडतडला की इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतला होता. तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तो सुद्धा तेलावर छान असा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना, तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. कांदा परतत असताना त्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर इथे मी एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता. तर आपल्याला टोमॅटोसुद्धा अगदी मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान असं परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर छान असं कांद्यावरती भाजून घ्यायचं आहे. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. तीच तीच हरभऱ्याची भाजी खाऊन कंटाळला असाल तर एकदा नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. कुकरमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही. तर वाटण छान भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. छोटा 1 चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि मसालेसुद्धा अगदी छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा करू शकता, अगदी झटपट तयार होते. तुम्ही जर टिफिनमध्ये ही भाजी करून दिली ना तर टिफिनमध्ये भाजी अजिबातसुद्धा रिटर्न येणार नाही. एवढी मस्त चवीची हरभऱ्याची भाजी होते. तर वाटणसुद्धा छान परतल्यानंतर आपण जो हरभरा भिजवून घेतला होता आपल्याला त्यावरती तो हरभरा घालायचा आहे. भिजवल्यानंतर आपल्याला 2 पाण्याने हरभरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हरभरे घातल्यानंतर छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत असते. तर इथे पाहू शकता हरभरेसुद्धा छान अगदी व्यवस्थित मी परतून घेतलेले आहे. तर एका साईडला इथे मी गरम पाणी करून घेतलं होतं, तर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही पाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर पाणी घातलं की परत एकदा मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोणतेही कडधान्य असले तरी त्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं की एकदा परत मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. तर इथे मी कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून घेतलेली आहे, कारण आपण गरम पाणी घातलं की लगेच झाकणाला स्टीम धरते आणि झाकण व्यवस्थित लागणार नाही, त्यामुळे मी कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे आणि झाकण लावल्यानंतर इथे मी शिट्टी लावते आणि आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे. वा, काय मस्त अशी टेस्टी हरभऱ्याची भाजी झालेली आहे. खूप जास्त रस्सासुद्धा झालेला नाही, अगदी टिफिनसाठी भाजी अगदी चमचमीत तयार झालेली आहे. ही भाजी बघता क्षणी खाऊशी वाटते. ह्या भाजीचा अगदी घरभर वास सुटला होता. तर चला इथे मी एका प्लेटमध्ये भाजी काढून घेते. चमचमीत आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करा. तर एका डिशमध्ये भाजी काढून घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. तर चला तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.